भगवद्गीता adhyay एक shlok पंधरा. पांचजन्यम हृषीकेशो देवदत्तं धनंजय पौंड्र दधमु महाशंख भीमकर्मा वृकोदरः. श्लोकाचा अर्थ, ऋषिकेश श्रीकृष्ण यांनी पांचजन्य नावाचा शंख वाजवला, धनंजय अर्जुन यांनी देवदत्त शंख फुंकला आणि भीमसेन, ज्याला भीमकर्मा पराक्रमी म्हणतात, त्याने पौंड्र नावाचा महान शंख वाजवला. या श्लोकातून मिळणारा संदेश. एक. युद्धाच्या तयारीची निशाणी. महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी प्रत्येक योद्धा आपापले शंख वाजवून आत्मविश्वास आणि विजयाची इच्छा दर्शवित होता. दोन. नेतृत्व आणि सामर्थ्याचे प्रतीक. श्रीकृष्ण, अर्जुन आणि भीम यांचे वेगळे शंख हे त्यांच्या अद्वितीय गुणांचे प्रतीक आहे. तीन. युद्धाचे मनोबल. शंखध्वनीमुळे सैन्यात उत्साह आणि विजयाचा आत्मविश्वास निर्माण होतो. चार. कर्तव्याची जाणीव. अर्जुनाच्या मनात द्वंद्व असताना हा शंखध्वनी त्याला युद्धाच्या कर्तव्याची जाणीव करून देतो. निष्कर्ष, हा श्लोक आत्मविश्वास, नेतृत्व आणि कर्तव्यबुद्धी यांचा संदेश देतो. जीवनात कोणतेही कठीण कार्य करायचे असेल तर दृढसंकल्प आणि सकारात्मक दृष्टिकोन असणे आवश्यक आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.